के.बी. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालयात मतदार जागृती रॅली उत्साहात. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकांची धामधूम सुरू असताना मतदार जनजागृतीसाठी विविध उपक्रमांना वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरातील के.बी. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने भव्य मतदार जागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शहरातील मुख्य मार्गावरून जागृती रॅली काढत मतदानाचे महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचवले. विविध घोषवाक्यांनी सजलेले फलक हातात घेऊन विद्यार्थ्यांनी मतदान करा, लोकशाही बळकट करा अशा संदेश दिला. रॅली दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, छत्रपती संभाजी महाराज स्मारक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक अशा महत्त्वाच्या चौकात पथनाट्य सादर करण्यात आले. या पथनाट्यातून मतदारांनी मतदानाचा हक्क नक्की बजवावा, आपलं एक मत लोकशाहीला किती निर्णायक ठरू शकतं हे प्रभावीपणे सांगण्यात आले. या उपक्रमात महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
या निवडणुका म्हणजे लोकशाहीची पर्वणी आहे. आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 2 तारखेला निवडणुका होत आहेत आणि जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं यासाठी के.बी. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय व के.जे. सोमय्या वरिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीनं ही मतदार जनजागृती रॅली आयोजित करण्यात आलेली होती. आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी या ठिकाणी पथनाट्य सादर करून कसं मतदान केलं पाहिजे, लोक मतदानाचा दिवस हा कसा सुट्टीचा दिवस म्हणून साजरे करतात हे सांगून एक प्रकारे आपल्या कोपरगावकरांना एक संदेश देत आहेत की 2 तारखेला जास्तीत जास्त लोकांनी मतदान त्या ठिकाणी करायचं आहे आणि हा जो लोकशाहीचा जो आपला अधिकार आहे तो बजावायचा आहे आणि आपल्याला हवं असणारं सरकार आपल्याला त्या ठिकाणी निवडून आणायचं आहे. अशा पद्धतीने आमचे हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी सर्व कोपरगावकरांना आव्हान करत आहेत. तर या आव्हानाला कोपरगावकर निश्चित प्रतिसाद देतील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे के.बी. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय कोपरगाव यांच्यातर्फे आज कोपरगाव शहरामध्ये मतदार जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आमच्या संस्थेचे प्रमुख अध्यक्ष सन्माननीय रोहमारे अण्णा, त्याचप्रमाणे सन्माननीय संदीप भाऊ रोहमारे, आमचे प्राचार्य डॉक्टर ठाणगे सर या सर्वांचा नेहमी हा आग्रह असतो की विद्यार्थ्यांमध्ये लोकशाहीप्रती आणि संविधानाप्रती जनजागृती तयार झाली पाहिजे आणि या दृष्टिकोनातून महाविद्यालयामध्ये वेगवेगळे उपक्रम आयोजित केलेले जातात, वेगवेगळे चर्चासत्र आयोजित केले जातात आणि ज्या काही निवडणुका सामोरे येतात त्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या कोपरगाव शहरामध्ये वारंवार आम्ही मतदान जनजागृती रॅली आयोजित करत असतो. तर याही वेळेस महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि ज्या निवडणुका होणार आहेत त्या पार्श्वभूमीवर आज महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थ्यांनी कोपरगाव शहरामध्ये फेरीचं आयोजन केलेलं होतं आणि सर्व कोपरगावमध्ये सर्वांनी घोषणा देऊन आणि सर्व लोकांपर्यंत जाऊन मतदान जनजागृतीचं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीनं आमच्या काही विद्यार्थ्यांनी मतदार राजा जागा हो आणि लोकशाहीचा धागा हो हे थीम घेऊन त्यांनी पथनाट्य जागोजागी सादर केलेलं आहे आणि लोकांमध्ये मतदान किती महत्त्वाचं आहे हा विचार रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याही नंतर आम्ही हाच लोकशाहीचा उत्सव आणि लोकशाहीचा जागर अविरत करणार आहे.